गेल्या पाच सहा महिन्यापासून संपावर असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांमुळे थांबलेली लालपरीची चाके आता पूर्वपदाला येऊन पुन्हा एकदा रस्त्यावर धावत आहे. सिन्नर बस आगारातील अठ्ठ्याण्णव टक्के कर्मचारी कामावर हजर झाले आहे. शुक्रवारपर्यंत तीनशे शहाण्णव कर्मचाऱ्यांपैकी तीनशे एक्क्याण्णव कर्मचारी रुजू झाल्याने आगारातील अडोतीस बसेस धावू लागल्या आहे. त्यामुळे पूर्वीच्या तुलनेत दिवसाला आगाराचे उत्पन्न देखील वाढले आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिक देखील समाधानी झाले आहे. गेल्या सात नोव्हेंबरपासून सिन्नर आगारातील चारशे अडोतीस कर्मचारी संपात सहभागी झाले होते. त्यानंतर दोन महिन्यापूर्वी एकशे पासष्ट कर्मचारी कामावर हजर झाले. एकोणचाळीस कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई झाली. उच्च न्यायालयाने निकाल दिल्यानंतर जवळपास सर्वच कर्मचारी कामावर हजर झाले. त्यातील एक चालक व चार वाहकांनी अद्यापही प्रतिसाद दिलेला नाही. जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के कर्मचारी कामावर हजर झाल्याने पुन्हा एकदा लालपरी रुळावर येत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. सिन्नर आगारातून पूर्वीप्रमाणे ग्रामीण भागातील प्रवाशांसाठी बससेवा सुरू करण्यात आली आहे. गेल्या पाच महिन्यापासून सुरू असलेल्या संपामुळे आगाराच्या बसेस जागेवर उभ्या होत्या. आता या वाहनांची तांत्रिक तपासणी दुरुस्तीचे काम कार्यशाळा कर्मचारी यांनी हाती घेतले आहे. येत्या आठ दिवसात सर्व बसेसची दुरुस्ती टप्प्याटप्प्याने पूर्ण होणार आहे. त्यानंतर बसेसच्या फेऱ्या देखील वाढणार आहे. सध्या सिन्नर आगारातून पंचेचाळीस बसेसद्वारे दोनशे बासष्ट फेऱ्या मारण्यात येत आहे. त्यामुळे दिवसाला सिन्नर आगाराला लाखोंच्या उत्पन्नाची वाढ झाली आहे. गेल्या तीन दिवसात सात बसेस व बेचाळीस फेऱ्यांची वाढ झालेली आहे. त्यामुळे प्रवासी वर्गाची सोय होत आहे. या निर्णयामुळे प्रवासी व एस टी कर्मचारी यांच्यामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार सिन्नर आगार व्यवस्थापक अ, भूषण सूर्यवंशी. अ, आठ नोव्हेंबर दोन हजार एकवीस नंतर अ, काम बंद आंदोलन चालू झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने राप वाहतूक ज्या पद्धतीने कर्मचारी कामावर हजर होत होते त्यानुसार वाहतूक चालू करण्यात आलेली होती. अ, आज मितीस आगारातील सर्व राप कर्मचारी हे कामावरती परत आलेले आहे, त्यानुसार वाहतूक चालू झालेली आहे. अ, सिन्नर आगारातर्फे अ, सद्यस्थितीत पंचेचाळीस बसेसद्वारे दोनशे बहात्तर फेऱ्या या आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये सेवा देण्यासाठी पुरवण्यात येत आहे. आज अ, तगायत अ, दैनंदिन दहा साधारण दहा हजार प्रवासी ता आपल्या सिन्नर तालुक्यातून प्रवास करत आहेत. तरी माझ्या सिन्नर अ, तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान आहे की रापा बसने आपण प्रवास अ, करावा व महामंडळाला पुनश्च अ, एक अ, उभारी घेण्यास व सेवा करण्याची संधी आपणामार्फत प्राप्त व्हावी अशी विनंती करतो. धन्यवाद.